महाराष्ट्रातील तमाम माता आणि बहिणींसाठी महत्त्वाची व आनंदाची बातमी आलेली आहे. सर्वप्रथम तर सर्व बहिणींचं आपल्या चॅनलवरती मी स्वागत करतो. तर बघा, लाडकी बहीण योजनेशी संबंधित अतिशय महत्त्वाची अपडेट व खुशखबर आलेली आहे. तर बघा, सर्व ज्या काही आपल्या लाडक्या बहिणी आहेत तर सर्व बहिणींना आता फक्त आणि फक्त याच बहिणींना आता मोबाईल फोन गिफ्ट मिळणार आहेत. तर मोबाईल फोन गिफ्ट वाटप सुरू आहे आणि महत्त्वाचं म्हणजे असं तुम्हाला अर्ज करायचा आहे, फक्त याच माता बहिणींना मोबाईल फोन गिफ्टामध्ये भेटणार आहे दिवाळीचं बोनस म्हणून. तर असा तुम्हाला अर्ज करायचा आहे आणि या दिवशी तुम्हाला गिफ्ट फोन भेटणार आहे. आता ही कोणती तारीख आहे, कधी तुम्हाला फोन गिफ्ट भेटणार आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला अर्ज कसा करायचा आहे आणि लाडक्या बहिणीचे पंधराशे रुपये तुम्हाला कधीपर्यंत दिले जाणार आहेत, अतिशय महत्त्वाची अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट मी तुमच्यासाठी या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहे. ही अपडेट पण आहे आणि खुशखबर पण आहे सर्व बहिणींसाठी, माता आणि बहिणींसाठी. तर यामुळेच व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत पहा आणि आपली फक्त एकच रिक्वेस्ट असते की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या माता आणि बहिणींपर्यंत व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा, सर्व माता आणि बहिणींपर्यंत हा जो काही व्हिडिओ आहे तुम्हाला अगोदर पोहोचवायचा आहे. बघा, सर्व बहिणींसाठी खुशखबर आहेत की ज्या काही आपल्या लाडक्या बहिणी आहेत तर त्यांचा जो काही पैसा आहे लाडक्या बहीण योजनेचा तर तो त्यांच्या बँक खात्यामध्ये ट्रान्सफर करण्यात आलेला आहे, पाठवण्यात आलेला आहे. आतापर्यंत बहिणींना अनेक प्रकारचे हप्ते भेटलेले आहेत. आता जे काही पुढचे हप्ते आहेत तर ते कधीपर्यंत भेटण्यासंदर्भात अपडेट आहे आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला मोबाईल कधीपर्यंत गिफ्ट भेटणार आहे, मोबाईलची वाटप सुरू आहे का आणि तुम्हाला त्यासाठी अर्ज कधी करायचा आहे, संपूर्ण तुम्हाला मी अपडेट आता देतो. तर सर्व माता आणि बहिणी बघा, Ladki bahini yojana खुशखबर, या बहिणींना मिळणार मोबाईल फोन गिफ्ट असा तुम्हाला अर्ज करायचा आहे. आता नेमकी अपडेट काय आहे पूर्णपणे तुम्हाला जाणून घ्यायची आहे, कधीपर्यंत फोन भेटणार आहे. तर बघा, Ladki bahini yojana सर्व बहिणींसाठी मोठी आनंदाची बातमी, सप्टेंबर महिन्याचे पैसे बहिणींच्या बँक खात्यात पाठवण्यात आलेले आहे. तर सप्टेंबर महिन्याचे जे काही पैसे ते लाडक्या बहिणीचे सर्व जे काही खाते असतील खातेकरी सर्व बहिणींना पाठवण्यात आलेले आहे, ज्यांचा फॉर्म अप्रूव्हल झालेला आहे, ज्यांची सर्व प्रोसेस ओके झालेली आहे, अशा सर्व बहिणींच्या खात्यात सप्टेंबर महिन्याचे पैसे पाठवण्यात आलेले आहेत. आता ज्यांना नाही आलेले त्यांना काय करायचं ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला मोबाईल पण गिफ्ट भेटेल का त्या संदर्भात पण अपडेट मी देणार आहे. तर पुढं पहा, आता सर्व बहिणींना पाहू शकतात, आता सर्व बहिणींना मोबाईल फोन या दिवशी दिले जाणार आहे दिवाळी बोनस म्हणून, असे मंत्री उदय सामंत साहेब यांनी घोषणा केलेली आहे. तर बघा, सर्व बहिणींना मोबाईल फोन गिफ्ट दिला जाणार आहे, अँड्रॉइड फोन, अशी या ठिकाणी घोषणा करण्यात आलेली आहे. तर विधानसभेचं जे काही या ठिकाणी निवडणूक आहे तर त्यापूर्वी मंत्री उदय सामंत साहेब यांनी सर्व लाडक्या बहिणींना आपण मोबाईल फोन गिफ्ट देणार आहे अशी माहिती दिलेली आहे.
असं या ठिकाणी निर्णय घेण्यात आलेला आहे, असं आश्वासन साहेबांनी दिलेलं आहे. तर आता कधीपर्यंत वाटप सुरू झालेले आहे का ते पण मी तुम्हाला सांगणार आहे, मोबाईल कधीपर्यंत भेटेल. तर बघू शकता त्याच्या पुढचे अपडेट काय आहे. आणि सर्व बहिणींच्या खात्यात ऑक्टोबर महिन्याचे पैसे जे काही आहेत तर ते दहा तारखेपर्यंत पाठवले जाणार आहे. तर सर्व बहिणींनी आपापले सर्व बँकेची व इतर कामे पूर्ण करून घ्या. तर बघा, सप्टेंबरचे पैसे तुम्हाला पाठवण्यात आलेले आणि तुम्हाला आता मोबाईल गिफ्टमध्ये भेटणार आहे दिवाळीचं बोनस म्हणून. आणि महत्त्वाचं म्हणजे ऑक्टोबर महिन्याचे जे काही पैसे तर ते दहा तारखेच्या आत तुमच्या बँक खात्यामध्ये जमा केले जातील अशी सुद्धा अपडेट समोर आलेले आहे. तर आता दिवाळी आणि दसऱ्याचं जे काही गिफ्ट आहे तर ते म्हणजे तुमचा मोबाईल. तर मोबाईल कधीपर्यंत भेटेल? तर बघा, मोबाईल तुम्हाला भेटेल हा एक्स्ट्रा विधानसभेच्या इलेक्शनच्या वेळेस आणि याचा पंधराशे रुपये जे तुम्हाला प्रति महिना लाडक्या बहीण योजनेशी संबंधित दिले जाता, योजनेचे दिले जाता, त्याचा मोबाईलशी आणि पंधराशे रुपयाशी काही संबंध नाही आहे. मोबाईल तुम्हाला वेगळा दिला जाणार आहे असं उदय सामंत साहेबांनी क्लिअर केलेलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जे काही पंधराशे रुपये दिले जाणार आहे ते वेगळे, तर ते तुम्हाला कंटिन्यू दरमहा भेटणार आहेत. त्याच्यामध्ये काही विशिष्ट वेळेनंतर काळानंतर वाढ केली जाणार आहे अशी सुद्धा माहिती साहेबांनी दिलेली आहे. त्यामुळे सर्व माता आणि बहिणींनी टेन्शन फ्री राहा. तुम्हाला पंधराशे रुपये जर आले नसतील तर तुम्हाला ते येऊन जातील. तुम्हाला जी काही प्रोसेस करायची आहे ती पूर्ण करून घ्या अगोदर. डी बी टी वगैरे असेल, तुम्हाला अप्रुव्हल नशीन भेटलेलं ते संपूर्ण क्लिअर झालं की त्याच्यानंतर तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होऊन जातील. तर बघा, मोबाईल फोन वाटप सुरू झालेले आहे. म्हणजेच मित्रांनो, म्हणजेच जे काही आपले मित्रपरिवार आहे, काही माता बहिणी आहे, सगळे आपले व्हिडिओ पाहत असतात. तर तुम्हाला ही माहिती यासाठी मी देतोय की तुम्हाला कळलं पाहिजेत की तुम्हाला कधी मोबाईल भेटणार आहेत, कशामुळे भेटणार आहेत सर्व बहिणींना, हे तुमच्या आता पूर्णपणे लक्षात आलं असेल. यामध्ये जर काही नशील समजलेलं तर कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त बहिणींपर्यंत शेअर करा. आणि काही नशीन समजलेलं तर कमेंटमध्ये विचारा आणि चॅनलला समोरच्या अपडेटी लवकरात लवकर पाहण्यासाठी सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.